नमस्कार, मी Rahul Patil. स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. फिफ्टी डेज फिफ्टी रायटिंग्स या आपल्या चॅलेंजमधला आजचा आपला हा तेहतीसावा दिवस आहे आणि आजचं आपलं रायटिंग हे मृत्यू आणि त्याच्या विचारांबद्दल असणार आहे. Think of yourself dead, you have lived your life and now take what's left and live it properly. म्हणजेच कल्पना करा की तुमचा आत्ता मृत्यू झालाय, तुम्ही तुमचं सगळं आयुष्य जगून झालंय, मग तुम्हाला कळेल की काय करायचं राहिले आणि मग ती कामं नीट विचार करून करा आणि जगायला शिका. रोमन साम्राज्यामध्ये एक प्रथा असायची की युद्ध जिंकून आल्यानंतर त्या योद्ध्याची रथातनं मिरवणूक काढली जायची, चौबाजूनं फुलांची उधळण व्हायची, अभिमानाचा मानासन्मानाचा सोहळा व्हायचा, पण मागं एक नोकर ठेवलेला असायचा. तो त्या योद्ध्याच्या कानात मोमेंटो मोरी मोमेंटो मोरी असं ओरडत असायचा. याचा अर्थ काय की तू एक दिवस मरणार आहेस. आता विजयाच्या इतक्या मोठ्या सोहळ्यामध्ये योद्ध्याला मृत्यूची आठवण का करून देत असतील बरं? आता हे मोमेंटो मोरी काय? जर एखादं बाळ जन्मलं आणि तुम्हाला सांगितलं की याच्याबद्दलचं एक प्रेडिक्शन करा, तर तुम्ही काय कराल? तुम्ही केलेली कुठलीच भविष्यवाणी सत्य होईल असं नाही, पण एक अंतिम सत्य असं आहे की ते जन्मलेलं मूल कधी ना कधी मरणार आहे. आता हे सगळं वाचल्यानंतर अर्थातच पहिल्यांदा मला फार नकारात्मक वाटलं, पण नंतर जसं या मोमेंटो मोरीचा अभ्यास करायचं ठरवलं त्यानंतर मात्र मला एक गोष्ट कळाली. What is memento mori? तर तुम्ही दिवसातले काही क्षण काढायचे आणि त्यावेळी अशी कल्पना करायची की तुम्ही मृतावस्थेत आहात. आता ही गोष्ट तुम्हाला काय देऊन जाईल? पहिल्यांदा तुम्हाला या गोष्टीची जाणीव होईल की तुमचं एखाद्यावरचं रुसणं किती क्षणिक आहे, तुमचं हसणं किती क्षणिक आहे, तुमचं आपल्या लोकांमध्ये बसणं किती क्षणिक आहे. या सगळ्यांमध्ये तुम्हाला खरंच आयुष्यामध्ये कुठल्या गोष्टी महत्त्वाच्या वाटतात त्या गोष्टींची जाणीव होईल आणि त्याच्या एक पाऊल पुढे जाऊन जर कुठली गोष्ट घडणार असेल तर मरणाची भीती संपून जाईल. सगळ्या भीत्या एकीकडं, सगळ्या भीत्या एकीकडं आणि मरणाची भीती एकीकडं. आता असं का? तर मृत्यू हे अंतिम सत्य आहे आणि या सत्याला बरेच जण घाबरताना आपण बघितलं. आणि माझं असं मत आहे की मरणाला न घाबरणारे तरुणच, मग ते मुलगा असो किंवा मुलगी, ते जबाबदारी घेऊ शकतात, ते स्वतःची जबाबदारी घेऊ शकतात, ते कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकतात आणि ते समाजाची जबाबदारी घेऊ शकतात. विचार करा, सीमेवरचे जवान जर मृत्यूला घाबरायला लागले तर काय होऊ शकतं? किंवा इतिहासामध्ये भगतसिंग, सुखदेव, राजगुरू हे आपले क्रांतिकारक जर मरणाला घाबरले असते तर काय झालं असतं? गांधीजींवर सुद्धा पाच वेळा हल्ला झाला, त्याने अर्थात प्रतिकार केला नाही, पण मृत्यूला ते सुद्धा घाबरत नव्हते. छत्रपती संभाजी महाराजांचा मृत्यूच्या दारात दाखवलेला स्वाभिमान आज सुद्धा आपल्याला प्रेरणा देऊन जातो. या मोमेंटो मोरीचा मला यूट्यूबचा चॅनल चालू करण्यामध्ये सुद्धा फार फायदा झाला आहे. आपल्याला हे जमल नाही जमल, लोकांना आवडल नाही आवडल, पण एक आयुष्य आहे, आपण आपले प्लॅन्स एक्झिक्यूट केले पाहिजेत. कारण मरणाच्या दारामध्ये एखादी गोष्ट करताना पराभूत झालो तर त्याचं दुखणं सहन होईल, पण ती गोष्ट न करण्याचं शल्य मात्र कायम मनामध्ये राहील. कारण पराभवाच्या दुखण्यापेक्षा पश्चात्तापाचं दुखणं हे माझ्यासाठी फार मोठं आहे. एक म्हातारा माणूस रस्त्यावरनं चाललेला असतो, त्याला एक तरुण माणूस रस्त्यामध्येच पडतो. तो त्याला विचारतो की मला आयडियाज पाहिजेत, मला कल्पना पाहिजेत, त्या कुठे मिळतील? त्यावेळेस तो म्हातारा माणूस त्याला सल्ला देतो की या जगामध्ये सगळ्यात जास्त कल्पना या स्मशानभूमीत आहेत. तरुणाला प्रश्न पडतो, तो विचारतो स्मशानभूमीत मला कल्पना कशा मिळतील? त्यावेळेस तो उत्तर देतो की अशी बरीच लोक आहेत ज्यांना आयुष्यात खूप काय काय करायचं होतं, पण ते न करताच ती गेली आणि त्यामुळे त्यांच्या कल्पना कदाचित तुला स्मशानभूमीत मिळतील. आता या अंतिम सत्याबद्दलच मी एकदा असं लिहिलं होतं की किसी ने चलाए हथियार तो किसी ने चलाए लफ्ज, किसी ने चलाए हथियार तो किसी ने चलाए लफ्ज, किसी ने छेड़ी जंगे तो किसी ने रखा सब्र. अमीर का जनाजा महल से, गरीब का जनाजा भाड़े के मकान से, दोनों की मंजिल कब्र. धन्यवाद.